नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. शासकीय कर्मचाऱ्यांसाठी नवी नियमावली जाहीर. आमदार खासदारांना आदरानं वागवण्याच्या सूचना. भेटायला आले असता अधिकाऱ्यांनी उभं राहून अभिवादन करावं. मोबाईलवर बोलताना आदरयुक्त नम्र भाषा वापरावी, शासकीय आदेश जारी. भाजपचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांना आमदार अस्लम शेख यांनी धमकी दिली आहे. या धमकीवर मालवणी पॅटर्न उपटून टाकू म्हणत मुंबईचे भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांनी संताप व्यक्त केलाय. तर लोढा यांनी मुंबई पोलीस आयुक्तांकडे धमकी प्रकरणी तक्रार केली आहे. मुंबईत मनपाची निवडणूक मविआ आणि एकत्र लढण्याची शक्यता वर्तवली जाते. मुंबई ठाकरे बंधूंची युती जवळपास निश्चित झाल्याचंही बोललं जात आहे. तर वैचारिक मतभेदांमुळे मनसेसोबत एकत्र न लढण्याची काँग्रेसची भूमिका आहे. बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीत अर्ज माघार घेण्याच्या शेवटच्या दिवशी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 8 उमेदवार बिनविरोध झालेत. यामुळे बारामतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी फटाके वाजवत गुलाल उधळत जल्लोष साजरा केलाय. डोंगराळे बालिका अत्याचार प्रकरणी संतप्त आंदोलनावर कोर्ट परिसरात आज शांतता आहे. मागणीसाठी गावकरी आक्रमक झाले होते. त्यांनी कोर्ट परिसरात गेट तोडून प्रवेश करत गदारोळ केला होता. आता कोर्ट परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. मालेगावच्या अत्याचाराच्या घटनेनिषेधार्थ नाशिकमध्ये MG road ते जिल्हाधिकारी कार्यालय मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये हाताला काळ्या फिती बांधून महिला देखील मोठ्या संख्येने सहभागी झाल्यात. मुंबईच्या अंधेरीत धक्कादायक प्रकार समोर आलाय. मुंबईच्या एका सोसायटीच्या टॉयलेटमध्ये मतदान कार्डचे गठ्ठे आढळल्याने खळबळ माजली आहे. हिमायतनगर नगरपंचायत निवडणुकीत उमेदवारी अर्ज मागे घेण्यावरून राष्ट्रवादी आणि ठाकरे गटात राडा झालाय. राष्ट्रवादीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार मोहम्मद जावेद आणि ठाकरे गटाचे माजी नगराध्यक्ष कुणाल राठोड यांच्यात यावेळी झटापट देखील झाली आहे. दौंड नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरे गट यांची युती झाली. राष्ट्रवादी काँग्रेस आणि Shivsena युतीचा विजय असो अशा घोषणा देत दौंडमध्ये दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी या युतीचं स्वागत केलंय. दुबईत एअर शो दरम्यान विमानाला भीषण आग. एअर शो दरम्यान भारतीय हवाई दलाचे तेजस लढाऊ विमान कोसळलं. विमानाच्या पायलटचा शोध सुरू. या होत्या काही महत्त्वाच्या बातम्या. पाहत रहा LS Marathi.